नुतन वसाहत खून प्रकरणातील चार आरोपींना कदीम जालना पोलिसांनी विविध भागातून घेतलं ताब्यात. आज दिनांक सव्वीस रविवारी रोजी दुपारी तीन वाजता प्रेस नोटद्वारे मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे एक वाजता सुरेश गायकवाड यांच्या घराजवळ नुतन वसाहत येथे जुना वादाच्या कारणावरून विकास प्रकाश लोंढे वय चोवीस वर्ष राहणार नुतन वसाहत जुना जालना याच्यावर जातीवाचक शिवीगाळ करून लाकडी दांडके व लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली होती. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला होता. सुरुवातीला त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला घाटी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर प्रकाश गंगाधर लोंढे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी गुन्ह्यानंतर फरार झाले होते, त्यामुळे त्यांच्या शोधासाठी कदीम जालना पोलिसांनी तीन तपास पथके स्थापन केली. गुप्त बातमीदार, तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी मोठी कारवाई करत चार आरोपींना अटक केली. सोनू संतोष जाधव राहणार नुतन वसाहत छत्रपती संभाजीनगर येथून अटक. सोनू उर्फ नागेश हरिश्चंद्र गायकवाड राहणार नुतन वसाहत जुना जालना छत्रपती संभाजीनगर येथून अटक. चंद्रकांत गंगाधर जाधव राहणार नुतन वसाहत रामनगर येथून अटक. सुमित संजय जाधव राहणार नुतन वसाहत नागेवाडी चंदनझिरा येथून अटक अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. संपूर्ण कारवाईत पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Amit Maske, Aarti Jadhav, police head constable Sada Rathod, police Naik Baba Gaikwad, police constable Mateen Shaikh, Amjad Pathan, Imran Shaikh, Dilip Gaikwad, Balram Jarwal, Sandeep Chavan आणि कृष्णा चव्हाण यांनी सक्रिय सहभाग घेतला. या खुनाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी हे करत आहेत.
उघडा ते पाठीमाग. काय तुमचं काय जेवण चालू आहे का? नाही नाही, आपल्याला उशीर व्हायला कोर्टात. फोन सुरू झाले, चल बसा.
काही मर्डर झाला होता, त्यामध्ये काही आरोपी, किती आरोपी अटक झाले, काय?
पंचवीस दहा रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास हा गुन्हा घडलेला होता. प्रकाश लोंढे यांच्या फिर्यादीवरून आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. अ, त्यांच्या मुलाचा विकासचा काही अ, इसमांनी मर्डर केलेला होता असं त्यांनी फिर्याद दिली होती. त्यावरून हा गुन्हा दाखल केलेला होता. गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपली पोलीस स्टेशन कदीम जालनाची टीम अ, P I Shewale Saheb, A P I Jadhav madam, त्याबरोबर सदा राठोड आहेत, त्याबरोबर मतीन आहे, बाबा गायकवाड आणि सर्वच आमचे रीडर पण आहेत आणि राठोड आणि सगळ्यांनीच अत्यंत तत्परतेने आरोपीच्या मागावर रवाना झाले आणि यातले आरोपी अगदी चोवीस तासाच्या आत आपण पाच आरोपी अटक केलेले आहेत. सहा आरोपींची नावानिशी फिर्याद आपल्याला प्राप्त झालेली होती आणि अन्य दोन असं आठ आरोपींच्या विरुद्ध आहे. यापैकी आपण पाच आरोपींना आतापर्यंत अटक करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. या आरोपींचा आम्ही पूर्वचारित्र्य, पूर्व रेकॉर्ड आम्ही बघत आहोत आणि पूर्व रेकॉर्ड बघून अजून यांच्या विरुद्ध काही ॲडिशनल सेक्शन्स लावता येतील का या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आज आरोपींना आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत. यामध्ये सोनू उर्फ नागेश गायकवाड, सोनू संतोष जाधव, चंद्रकांत गंगाधर जाधव, सुमित संजय जाधव या आरोपींना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केलेली आहे. यामध्ये आम्हाला गोपनीय माहितीचा जास्तीत जास्त हातभार लागलेला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही या सर्व आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना आम्ही कोर्टामध्ये हजर करणार
गुन्ह्याचं काही कारण कळलं की काय, कशामुळे?
आहोत. ते एकाच वसाहतीमध्ये राहणारे आहेत. त्यांचं पूर्वीपासून एका गुन्ह्यामध्ये ते सह आरोपी पण होते आणि काही छोटे मोठे वादविवाद त्यांच्यामध्ये चालू असायचे, परंतु ते पोलीस स्टेशनपर्यंत आलेले नव्हते. नेमकं कारण काय आहे हे आता या पी सी आरच्या कालावधीमध्ये आपण जाणून घेणार आहोत.